Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
पोभुर्णा येथे कोतवाल महसूल सेवक विदर्भ संघटनेचे बेमुदत काम बंद आंदोलन. कोतवाल महसूल सेवक यांना चतुर्थ श्रेणी दर्जा मिळण्यात यावा या प्रमुख मागणीसह महसूल सेवक विदर्भ संघटनेचे बेमुदत काम बंद ठिय्या आंदोलन दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस पासून जिल्हा संघटनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पोभुर्णा येथे करण्यात येत आहे. मागील अनेक वर्षांपासून कोतवालांना मानधनात वाढ केली, परंतु शासनाने चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यास नाकारण्या नाकारण्यात आल्याने महसूल सेवक विदर्भ संघटनेने कामबंद ठिय्या आंदोलन पुकारले आहे. महसूल विभागात कोतवालाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून महसूल अधिकारी यांना वेळोवेळी मदत करून काम सोपे केले जाते, परंतु चतुर्थ श्रेणी दर्जा कोतवालांना मिळाला नसल्याने त्यांच्या आशा आकांक्षांवर पाणी फिरले गेले आहे. तेव्हा महसूल सेवक यांना चतुर्थ श्रेणी दर्जा लागू करण्यात यावा अशी मागणी आंदोलनकर्ते महसूल सेवक विदर्भ संघटनेकडून करण्यात येत आहे.
अं, महसूल सेवकाचं जे आंदोलन सुरू आहे, उपोषण, ते किती दिवसापासून आहे बा तुमचं?
अ, महसूल सेवकाचे जे आंदोलन आज तहसील कार्यालयापासून सुरुवात करीत आहोत आणि उद्या बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे कामबंद आंदोलन, धरणे आंदोलन व साखळी उपोषण करण्याचा विदर्भ संघटनेने इशारा दिलेला आहे.
हं. काय प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
प्रमुख मागण्या आमच्या आहे का बरेच वर्षापासून जवळपास अठरा दोन हजार अठरा ते एकोणीसपासून किंवा ब्रिटिश कालीपासून जो आमच्या ज्या मागण्या ज्या चतुर्थ श्रेणीच्या, त्या अजूनपर्यंत शासनाने मान्य केले नाही आहे. तरी आम्हाला या चतुर्थ श्रेणीची आमची मुख्य मागणी असून शासनाने मान्य करावी ही आमची महसूल सेवक संघटनेकडून.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.